Hello everyone, मी विनया टेंबे. आज आपण बघूया 10 वाक्य वेगळ्या प्रकारची, वेगळ्या रचनेची, पण जी सर्रास आपण वापरतो अशी. ॲक्च्युअली व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत पहा, कारण महत्त्वाच्या tips ॲज युजल शेवटी मी सांगणार आहे. करते सुरुवात. देअरची वाक्य, देअर ह्या शब्दाने सुरू केलेली वाक्य कसं येतं, त्याचं रचना कशी असते. पहिला शब्द देअर, नंतर बी. बी हे क्रियापद आहे इंग्लिशमधलं आणि त्याची रूपं बरीच आहेत. बरीच म्हणजे वर्तमान काळात ॲम, is, R, भूतकाळात वॉज, वर, भविष्यकाळात will be, shall be आणि अजून BEEN been, BEING being, एवढी सगळी टू बीची रूपं आहेत. ओके, तर त्यातलं कुठचंही रूप याच्यात येऊ शकतं आणि त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता येतो. अशी याची रचना आहे ह्या वाक्यांची. आता करूया आपण सुरुवात वाक्यांपासून. There is a book in the bag. There is a book in the bag. बॅगेत एक पुस्तक आहे. आता जेव्हा आपण मराठीत हे वाक्य म्हणतो की बॅगेत एक पुस्तक आहे, ह्या वाक्याला दुसरं कुठच्याही प्रकारे आपण बनवू शकत नाही, तर ॲक्च्युअली ते ह्याच पद्धतीने परफेक्ट वाटतं. There is a book in the bag. आता देअरने सुरुवात केली, पहिला देअर घेतला, बीचं रूप इथे इज आलं, सब्जेक्ट म्हणजे कर्ता इथे अ बुक आला, असं ती रूपं बनतात. म्हणजे ह्याच्यानुसार रचनेनुसार वाक्य बनतात. ओके, बॅगेत एक पुस्तक आहे असा त्याचा मराठीत अर्थ होतो. दुसरं बघूया. There is a garden near my house. समजा मला मराठीत म्हणायचं असेल की माझ्या घराजवळ एक गार्डन आहे, माझ्या घराजवळ एक बाग आहे, तर हे वाक्य मी इंग्लिशमध्ये करताना सुरुवात देअरनेच केलेली कधीही परफेक्ट होते. There is a garden near my house. There is परत आहे म्हणून टू बीचं रूप येते. अ गार्डन सब्जेक्ट म्हणजे कर्ता झाला इथे. नियर my house, near म्हणजे जवळ, माझ्या घराजवळ, हे ॲडिशनल भाग झाला वाक्यातला. असं वाक्य आपलं बनतं ते. There was a house at a corner. There was a house at a corner म्हणजेच कसं झालं आता परत देअर पहिला शब्द घेतला, वॉज भूतकाळी रूप आहे बीचं, अ हाऊस सब्जेक्ट म्हणजे कर्ता झाला आपला आणि ॲट अ कॉर्नर जास्तीची माहिती झाली. ॲट अ कॉर्नर म्हणजे कोपऱ्यावर, कोपऱ्याजवळ एक घर होतं. भूतकाळी वॉज, होतं, आहे नाही, होतं. कोपऱ्यावर एक घर होतं, कोपऱ्याजवळ एक घर होतं, अशा अर्थी हे वाक्य बनलं आपलं. पुढचं वाक्य समजा मी म्हटलं नदीवर ब्रिज आहे, असं जर मला मराठीत म्हटलं मी नदीवर ब्रिज आहे, तर मग ते वाक्य परत सुरुवात आपण देअरनेच करायची असते. देअर नंतर बीचं रूप आहे म्हणून इज घेतलं. अ ब्रिज म्हणजे पूल हा झाला कर्ता subject. Over the river, over म्हणजे नदीच्या वर, अशा अर्थी ओव्हर the river.
ह्या ओव्हरला मी मार्क करून ठेवलं आहे. इथे एक टीप आहे, खूप महत्त्वाची टीप, ती मी शेवटी सांगते, मध्येच सांगत नाही. ओके, आता next one. There were 29 days in last February. There were 29 days in last February. There पहिला शब्द, वर भूतकाळी रूप आहे बीचं, 29 डेज सब्जेक्ट म्हणून आला आहे करता, इन लास्ट फेब्रुवारी जास्तीची माहिती. मराठीत अर्थ काय? मागच्या फेब्रुवारीत 29 दिवस होते. वर भूतकाळी होते. मागच्या फेब्रुवारीत 29 दिवस होते म्हणजेच काय असतं ते लीप इयर आपण म्हणतो त्याला, ते लीप इयर होतं, लीप वर्ष होतं. Okay, next one. There are 7 days in a week. परत रचना सेम, there plus बीचं रूप इथे आर, सब्जेक्ट इथे 7 डेज म्हणजे करता 7 डेज, इन अ वीक जास्तीची माहिती. मराठीत अर्थ काय? एका आठवड्यात 7 दिवस असतात. या असतात किंवा आहेत यासाठी आपण आर घेतला. There are 7 days in a week. Week म्हणजे आठवडा. Okay, next one. There are 12 months in a year. परत सेम, there अधिक आर म्हणजे टू बीचं रूप आहे वर्तमानकाळी, 12 मंथ्स सब्जेक्ट म्हणजे करता आहे, इन अ इयर जास्तीची माहिती. There are 12 months, 12 महिने आहेत किंवा असतात, इन अ इयर एका वर्षात, एका वर्षात 12 महिने आहेत किंवा 12 महिने असतात. Okay, there will be a building at the opposite side. There will be a building at the opposite side. आता हे भविष्यकाळी आहे. There हा पहिला, बीचं भविष्यकाळी रूप will be, पूर्ण will be हे त्याचं भविष्यकाळी रूप आहे. मी इथे मार्क करते, ही रूपं आहेत, ही दोन आहेत, वर्तमानकाळी, भूतकाळी, वर्तमानकाळी, भूतकाळी, वर्तमानकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, अशी ती बीची रूपं आहेत. So there will be a building. There झाला, बीचं रूप झालं भविष्यकाळी, बिल्डिंग हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता झाला, ॲट the opposite side जास्तीची माहिती, ॲट the opposite side समोरच्या बाजूला, अपोजिट म्हणजे समोरची, हां, म्हणून समोरच्या बाजूला will be a building, एक बिल्डिंग असेल, will be भविष्यकाळ असेल, हां, म्हणून समोरच्या बाजूला एक बिल्डिंग असेल, म्हणजे क्वचित कन्स्ट्रक्शन चालू असेल, काहीतरी असेल आणि वर्षभराने ती बिल्डिंग तयार होईल, असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर अपोजिट साईडला एक बिल्डिंग असेल पुढच्या वर्षी. ओके, पुढच्या वर्षी ॲड करायचं तर कसं म्हणणार आपण? ॲड कितीही करू शकतो आपण, एका वाक्याला कितीही जोडू शकतो, छोटे छोटे शब्द किंवा छोटे छोटे वाक्प्रचार, phrases. Opposite side next year.
नेक्स्ट इयर घातलं की वाक्य अजून मोठं झालं. पुढच्या वर्षी, नेक्स्ट इयर. बास, सोपं आहे सगळं करायला. There will be a cricket match on that ground. परत there will be भविष्यकाळी रूप बीचं, क्रिकेट मॅच आपला सब्जेक्ट किंवा कर्ता, ऑन that ground त्या ग्राउंडवर, त्या मैदानावर क्रिकेट मॅच असेल. Will be भविष्यकाळ, असेल. परत आपण इथे ॲड काय करू शकतो की उद्या असेल म्हणायचं असेल तर उद्या घालू शकतो आपण शब्द. ॲडिशनल कितीही घालू शकतो. ऑन that ground tomorrow असं ॲड करायचं आहे आणि वाक्य आपली मोठी बनतात. छोटी छोटीही बनवू शकतो, मोठी मोठीही बनवू शकतो. Last one, there will be a wedding ceremony in the hall. There will be a wedding ceremony in the hall. परत इथे will be आलं, फ्युचर टेन्स भविष्यकाळ, बीचं रूप, देअर पहिला शब्द, वेडिंग सेरेमनी सब्जेक्ट म्हणजे कर्ता, इन the hall जास्तीची माहिती. म्हणजे वेडिंग सेरेमनी, वेडिंग म्हणजे लग्न, सेरेमनी म्हणजे कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम असेल हॉलमध्ये, असेल कारण will be आहे म्हणून भविष्यकाळ आहे, लग्नाचा कार्यक्रम असेल हॉलमध्ये. परत आपण काहीही वाढवू शकतो. नेक्स्ट वीक म्हणूया हवं तर, पुढच्या आठवड्यात. नेक्स्ट वीक, वीक म्हणजे आठवडा, पुढच्या आठवड्यात हॉलमध्ये लग्नाचा कार्यक्रम असेल म्हणून आपण लिहिलं नेक्स्ट वीक, असं वाढवलं. ओके, असं आपण कितीही वाढवू शकतो आणि मोठ्या वाक्याचं छोटंसुद्धा आपण करू शकतो, सेपरेट सेपरेट. पण ते मी नंतर करेन, कधीतरी एक व्हिडिओ घेईन, त्यावेळेला मोठी वाक्य घेऊन आपण त्याची छोटी छोटी वाक्य सोपी सोपी कशी बनवू शकतो हे आपण पाहूया. पण आज नाही, नंतर कधीतरी. आजच्या व्हिडिओत हे एवढंच. काय बघतोय आपण? There plus be plus subject या रचनेची 10 वाक्य. वाक्यांमध्ये कसं वाढवायचं हे मी तरीही ॲडिशनल पार्ट सांगितलाच की कसं आपण वाढवू शकतो शब्द किंवा वाक्प्रचार. एक महत्त्वाची आणि अगदी वेगळी अशी टीप फक्त सांगायची आहे ओव्हर या शब्दाबद्दल. There is a bridge over the river. आता जेव्हा आपण म्हणतो ओव्हर, नदी वाहते खालून, ब्रिज आहे वर, याचा अर्थ मध्ये अंतर आहे. नदी आणि ब्रिज, नदी वर नसते ती, तर अंतर असतं आणि वर असतं. मग त्यावेळेला आपण ओव्हर वापरतो. जेव्हा दोन वस्तूंमध्ये अंतर आहे त्यावेळेला आपण ओव्हर म्हणतो. पण आता इथे नाही आहे एक काही वाक्य, मी एक वाक्य लिहून दाखवते आणि देअरवालंच लिहिते कारण आता आपली तीच चालली आहे. There is a book on the table. There is a book on the table. Okay, समजा मी म्हटलं there is a book on the table, तर काय होईल? परत देअर झाला, इज हे आपलं वर्तमानकाळी बीचं रूप झालं, अ बुक हा आपला सब्जेक्ट म्हणजे कर्ता झाला, ऑन the table, on म्हणजे टेबलवर, टेबल आणि बुक एकमेकांना चिकटलेलं आहे, टेबलावर आहे ते पुस्तक, पृष्ठभागावर चिकटलेली गोष्ट, तेव्हा आपण म्हणतो वर. पण मराठीत वर आपण ह्या वेळेला पण म्हणतो की नदीवर ब्रिज आहे असं म्हणतो, पण तिथे मात्र आपण इंग्लिशमध्ये अंतर आहे मध्ये म्हणून ओव्हर म्हणतो. ओव्हर आणि ऑन दोन्हीचा अर्थ सेम आहे.
ऑन किंवा ओव्हर दोन्हीचा अर्थ मराठीत आहे वर, पण अर्थ एक असला तरीही थोडासा डिफरन्स आहे, थोडासा फरक आहे. ऑन म्हणजे असं चिकटलेली एखादी वस्तू एकावर आहे चिकटलेली, त्यावेळेला आपण म्हणतो on. Book is on the table, टेबलवर बुक आहे कारण ते बुक पृष्ठभागावर असतं म्हणून. पण ओव्हर कधी म्हणतो? नदी आणि ब्रिज ह्यांच्यात जे अंतर असतं ते अंतर जर असेल कुठच्याही गोष्टींमध्ये तर त्यावेळेला आपण म्हणतो ओव्हर. अर्थ मराठीत वरच आहे. ओके, अशी ही सगळी आजची वाक्य 10 आणि हे ॲक्च्युअली तयार झालं 11, 11वं वाक्य. सगळी वाक्य सेम रचनेची आहेत, वेगळ्या प्रकारची रचना आहे. 12 काळ जे अगदी सर्रास सगळ्यांना माहिती असतात त्यापेक्षा ही रचना वेगळी आहे. पण रचना वेगळी असली तरी अतिशय महत्त्वाची रचना आहे, कारण आपण खूप वेळा ही वाक्य अशी मराठीत बोलत असतो. इंग्लिशमध्ये कसं बोलायचं हा प्रश्न नक्कीच पडतो. त्यावेळेला हे अशी रचना पण असते. भरपूर इंग्लिशमध्ये अशा वेगळ्या रचना आहेत की जी 12 टेन्सेसमध्ये येत नाही. अशा बऱ्याच रचना एक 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 मी घेतच राहणार आहे. त्यासाठी माझे व्हिडिओज नक्की पाहत राहा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye.